नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गेले अनेक दिवस जी मुलं टीईटी किंवा ज्याला आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणतो याची वाट बघत होते आणि त्या विद्यार्थ्यांच्यासाठी आणि राज्यामध्ये अनेक जे शिक्षक आहेत जे या शिक्षक पात्रता परीक्षाविना नोकरीला मुकणार आहेत, तर त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे की tet दोन हजार पंचवीसचं जे वेळापत्रक आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. परंतु मित्रांनो, या टीईटीच्या संदर्भामध्ये जर तुम्हाला मोफत मार्गदर्शन हवं असेल तर खाली टेलिग्राम चॅनेलची लिंक आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन आमचं टेलिग्राम चॅनेल तुम्ही जॉईन करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका किंवा या परीक्षेच्या संदर्भामध्ये संपूर्ण मार्गदर्शन या चॅनेलवरती केलं जाणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे टाइम टेबल बघून घेऊया. बघा, आवेदन पत्र व परीक्षा शुल्क भराव्याचा कालावधी जो आहे तो पंधरा नऊ दोन हजार पंचवीस पासून तीन दहा दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. त्यानंतर तुम्हाला प्रवेशपत्राची प्रिंट जी काढून घ्यायची आहे ती दहा तारखेपासून तेवीस अकरा तारखेपर्यंत या फॉर्म भरलेल्याची प्रवेश प्रिंट जी आहे परीक्षेची ती प्रिंट तुम्ही काढून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक तेवीस अकरा दोन हजार पंचवीसला होणार आहे. वेळ सकाळी साडेदहा ते तेरा म्हणजे एक वाजेपर्यंत असणार आहे. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक दोन तेवीस तारखेलाच आहे. हा आता बघा दोन वाजल्यापासून सुरू होणार आहे, तो पाच वाजेपर्यंत असणार आहे, म्हणजे अडीच वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत असणार आहे. त्यानंतर बघा, काही प्रशासकीय अडचणीमुळे सदर वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येणार नाही, हे I am P आहे. म्हणजे याच्यामध्ये अजून सुद्धा बदल होऊ शकतो जर का काही अडथळा याच्यामध्ये आला किंवा जर एकाच वेळी विद्यार्थ्यांच्या अनेक परीक्षा येत असतात, मग अशा पद्धतीने जर त्यावेळेला कुठली परीक्षा असेल. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेजेस आलेले आहेत की तेवीस तारखेला बऱ्याच जणांच्या दुसऱ्या एक्झाम आहेत, तर या एक्झामची शक्यता घेऊन याच्यामध्ये बदल होऊ शकतो, परंतु निश्चितपणे तेवीस तारखेच्या आसपास या ठिकाणी म्हणजे तेवीस ते तीस तारखेच्या आसपासच ही परीक्षा होणार आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची परीक्षा जर या दिवशी होणार असेल तर मग ॲडजस्टमेंट केली जाईल, परंतु या महिन्यामध्येच ही परीक्षा होणार आहे ही शक्यता तुम्ही लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला जी माहिती आहे ती माहिती या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे बघा, महाटेट डॉट इन या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेक करायचं आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे की अनेक विद्यार्थी, अनेक शिक्षक याची वाट पाहत आहेत, तर त्या विद्यार्थ्यांच्यासाठी हे टाइम टेबल होतं. आता टीईटीच्या संदर्भामध्ये जर तुम्हाला कोणतंही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला जी आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे तिथं जाऊन तुम्ही ते टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला टीईटीच्या संदर्भामध्ये संपूर्ण मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.